तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते. ऑफिसची कामे तरीही सांभाळत तारेवरची कसरत करते. सगळे झोपल्यानंतर कळते थोडे दुखतायत आता पाय. तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय. एकाच जन्मी या बाई असण्याची किंमत काय. घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते. अंगणात रमणारी मी नंतर अवकाशाला भिडते. मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर कित्येक देते. मी थिरकते, मी बावरते, मी गाते, मी नाचते. मीच जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही मीच ती उरणारी. मी सृष्टी व्यापणारी, तू मी सोबती होऊ. सोबत असता सोबत माझ्या तू मी सोबती होऊ. इकडून थोडा विचार कर, मग कळेल गंमत काय. कळेल तुलाही, कळेल त्यालाही बाई असण्याची किंमत काय.